दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
वनमंत्री तथा भाजपचे वरिष्ठ नेते गणेश नाईक यांच्या माध्यमातून ठाणे आणि पालघर जिल्ह्यात सलग जनता दरबार भरविले जात आहेत. या दरबारांमध्ये नागरिक आपली कैफियत मांडण्यासाठी उपस्थित राहतात. नुकताच नवी मुंबईत झालेला जनता दरबार मात्र वेगळ्याच कारणामुळे चर्चेत आला आहे. या दरम्यान नवी मुंबई महानगरपालिकेचे शिक्षण उपायुक्त गणेश खिल्लारी हे अचानक भावनिक झाले. दरबारात ते वनमंत्री गणेश नाईक यांच्यासमोर अश्रूंना आवर घालू शकले नाहीत. हा प्रसंग चित्रित होऊन सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने तो चर्चेचा विषय ठरला आहे. दरबाराच्या वेळी काही माजी नगरसेविका एका कंत्राटदाराला घेऊन आल्या होत्या. त्याचवेळी कंत्राटदारांच्या थकीत देयकांवरून झालेल्या चर्चेदरम्यान शिक्षण उपायुक्त खिल्लारी यांचे डोळे पाणावले. हा व्हिडिओ समोर आल्यानंतर मनसेचे नेते गजानन काळे यांनी टीका करत प्रतिक्रिया दिली आहे. सर्वसामान्य जनता रडली तर समजू शकतो, पण महापालिका अधिकाऱ्यांच्या डोळ्यात अश्रू येणे हे आश्चर्यकारक आहे, असे ते म्हणाले आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.